श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, वटपौर्णिमेला म्हणजे दहा तारखेला मंगळवारी वटपौर्णिमा आलेली आहे. चुकूनही तुम्ही पूजा करताना या बांगड्या घालू नका. या रंगाच्या देखील आपल्याला बांगड्या घालायच्या नाही. आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना काचेच्या बांगड्याच हातामध्ये घालायच्या आहे. मेटलच्या, प्लॅस्टिकच्या किंवा इतर कोणत्याही बांगड्या न घालता काचेच्या तुम्ही लाल, हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे. पूजा करत असताना तुम्ही गर्द रंगाच्या म्हणजे काळ्या किंवा पांढऱ्या मेटलच्या अशा कोणत्याही कलरच्या बांगड्या किंवा मेटलच्या बांगड्या हातामध्ये चुकूनही परिधान करू नका. आपल्या पतीला वडाच्या झाडासारखं दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून आपण ही पूजा करत असतो. त्यामुळे हा एक नियम देखील तुम्हाला पाळायचा आहे. साडी देखील तुम्हाला काळी, पांढरी, गर्द रंग कोणताही असेल तो गर्द रंगाची साडी आपल्याला चुकूनही वडाची झाडाची पूजा करताना परिधान करायची नाही. मेटलच्या, प्लॅस्टिकच्या बांगड्या देखील आपल्याला घालायच्या नाही. काळी बांगडी देखील चुकूनही हातामध्ये आपल्याला घालायची नाही. पूजा करत असताना काचेच्या.